सर, आपण एवढी हायटेक बिझनेस ट्रेनिंग देता, AI वापरतात, जगभर बिझनेस कोच म्हणून फिरता, पण मग उद्योगाच्या यशासाठी नशिबाची आणि दैवी शक्तीची जोड मिळाली पाहिजे असं कसं काय म्हणता?
अर्थात.
म्हणजे आपला विश्वास आहे याच्यावर?
याचं कारण मला अनुभव तसे आले. आपण करत असलेल्या प्रयत्नांबरोबरच, आपण उद्योगात घेत असलेल्या मेहनतीबरोबरच नशिबाची जोड असावी यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत.
पण सर, ही नशिबाची साथ कशी मिळवता येते?
हे बघा, ज्याचे त्याचे उपाय असतात, पण मला विचाराल तर नाथ वास्तू यांचं नाव मी घेईन. वास्तुपरीक्षण, मनशांती कार्यक्रम, रत्नसंस्कार अशा वेगवेगळ्या उपचारांनी ते आपल्यामध्ये अतिशय चांगले पॉझिटिव्ह बदल घडवून आणतात. आणि मी हे पाहिलेलं आहे की गेल्या 20 वर्षात अनेक उद्योजकांना त्याचा फायदा झालेला आहे. पण ज्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं चांगला गुरु गाठून असे उपचार करावे.
आजच संपर्क साधा Nath Vastu Enterprises.
नाथ वास्तू मी अशासाठी रेकमेंड करेन की त्यांच्याकडून जर आपण उपचार करून घेतले आणि जर उपचारांनी फरक पडला नाही तर ते आपले 100% पैसे परत करतात, अगदी लेखी गॅरंटी वगैरे देतात. याचा अर्थ कोणतीच रिस्क न घेता आपण हे उपचार करू शकतो. मग करायला काय हरकत आहे मी म्हणतो.